तर जाती जातीमध्ये भानगडी लावणं, ओबीसीला संरक्षण देणं, नंतर मग मराठा समाजाला संरक्षण देणं, एकंदरीत याला रिझर्वेशन त्याला रिझर्वेशन ही भूमिका सरकारने घ्यायला नको होती. महाराष्ट्रामध्ये अलीकडचं जर चित्र पाहिलं तर जाती जातींमध्ये धर्माधर्मांमध्ये एक संघर्षाची भूमिका तयार झालेली आहे.
मराठा ओबीसी आरक्षणाबाबत बंजारा देखील आता
आणि वारंवार आम्ही ते भूमिका स्पष्ट केलेली आहे की ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता या ठिकाणी आरक्षण देण्याला कोणतीही हरकत नाही, परंतु ओबीसीमधलं जर आरक्षण कोणी चोरून घेत असेल तर त्याला नक्कीच आमचा विरोध राहील.
जरांगे अल्टिमेटम देत आहेत, सतरा सप्टेंबरपर्यंत नाही देत आम्ही पुन्हा एकदा रस्त्यावर उतरू असा अनेक इशारा देत आहेत
मला वाटतं सरकारने जरांगे यांचा तो प्रश्न आहे, सरकारने आणि जरांगेंनी बसून तो सोडवावा.
हो, आणखीन एक काल ऐक्यासाठी वाटेल ते करू अशा पद्धतीचं वक्तव्य केलेलं आहे आपण कसं पवार
कोणी
शरद पवार साहेबांनी.
साहेबांनी, आणि महाराष्ट्रामध्ये ऐक्य नाही, संघर्ष निर्माण झालेला आहे. खरं तर हां खरं तर या अनुषंगाने
आणि काय महाराष्ट्रामध्ये अलीकडचं जर चित्र पाहिलं तर जाती जातींमध्ये धर्माधर्मांमध्ये एक संघर्षाची भूमिका तयार झालेली आहे. आणि अलीकडे ओबीसीचं आरक्षण मिळावं म्हणून मराठा आंदोलन सुरू झालं, त्यानंतर बंजारा समाजाने एस टीमध्ये आरक्षण मागितलं, कोळी समाजाने महादेव कोळी वगैरे एस टीचं आरक्षण मागितलं, लिंगायत समाजाने आम्हाला वेगळा धर्म द्यावा म्हणून अशा स्वरूपाची भूमिका मांडली. एकंदरीत महाराष्ट्रामधलं सामाजिक स्वास्थ्य बिघडत आहे आणि हे स्वास्थ्य बिघडताना पाहून शरद पवार साहेबांनी या संदर्भातली भूमिका आपली स्पष्ट केली की हे सारंचं सारं एकत्र करणं, सामाजिक स्वास्थ्य टिकवणं ही महाराष्ट्राची गरज आहे आणि त्यासाठी सर्वांनी प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे.
ना हिंदी मंत्री प्रभाकर रेड्डी यांना मिळावं यासाठी तुम्ही दबाव आणला आणि असं त्यांनी बरेच म्हटलेलं आहेत की एक गौप्यस्फोट देखील केलेला आहे की वाघूर धरणाच्या डांबरीकरणाचे काम आपल्या कार्यकर्ता मिळावं म्हणून तुम्ही तीन वेळा फोन केले, त्यांना दमदाटी केली
आपण इतके वर्ष भाऊ खरं तर राज
कोणी
पांढरे
तुम्ही, असं विजय पांढरे
मला वाटतं असेल तर त्यांनी भूमिका आपल्या दाखवावं त्या ठिकाणी. मी कोणत्याही याच्यामध्ये हस्तक्षेप कधीही केलेला नाही, नियमाच्या बाहेर मी कधी काम केलं नाही. आणि या कामांच्या संदर्भामध्ये सार्वजनिक मला वाटतं अँटी करप्शनची ओपन इन्क्वायरी झालेली आहे आणि त्यामुळे ओपन इन्क्वायरीमध्ये जर त्यांनी मांडलं असतं तर कदाचित हा प्रश्न सुटला असता. ओपन इन्क्वायरी झालेली आहे सगळ्या अँटी करप्शनच्या माध्यमातून.
कोण नेमकं महाराष्ट्राचं ऐक्य खराब करतायत, स्वास्थ्य बिघडवत आहेत?
मला वाटतं महाराष्ट्राचं एक एक कोण खराब करतं वगैरे हे सांगण्यापेक्षा सर्वांनाच माहिती आहे की भूमिका कोणी घेतलेली आहे आणि कोणी हे स्वास्थ्य बिघडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. एकंदरीत पाहिलं तर जाती जातीमध्ये भानगडी लावणं, ओबीसीला संरक्षण देणं, नंतर मग मराठा समाजाला संरक्षण देणं, एकंदरीत याला रिझर्वेशन त्याला रिझर्वेशन ही भूमिका सरकारने घ्यायला नको होती. एक स्पष्ट भूमिका सरकारने घेतली असती तर वातावरण इतकं चिघळलं नसतं.
ना मोर्चा निघतोय, काय वाटतं एकंदरीत कुठे आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शरद पवार गट आक्रमक होतोय असं दिसतंय?
नाही, आगामी निवडणुका लक्षात घेता तर सारे कार्यक्रम आता सुरूच झालेले आहेत. परंतु शरद पवार गट हा आत्ताच सक्रिय झाला असं नाही, तर याबाबत सा सातत्यानं कुठे ना कुठे आंदोलनाची भूमिका, मोर्चे, शिबिरं याची भूमिका सातत्यानं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने घेतलेली आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून या ठिकाणी या शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे.